नमस्कार आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज पवणामाईचं जलपूजन करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमलो आहोत खरं तर जलपूजन हे फक्त एक निमित्त आहे खरं तर आज पूर्ण पिंपरी चिंचवडकर पाण्यासाठी तरसतं आहे घरड धरण आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला अशी आमची कंडिशन झालेली आहे खरं तर पवणामाई आता नव्वद टक्के भरलेली आहे म्हणजे धरण आपलं नव्वद टक्के भरलेलं आहे मावळकरांचा पाण्याचा प्रश्न तर नक्कीच मिटलेला आहे परंतु जे पिंपरी चिंचवडकर आहेत हे मात्र पाण्यापासून वंचित आहेत गेले कित्येक दिवस पाणीसुद्धा जे दिवसाआड सोडतात कमी दाबाने आणि काही ठिकाणी तर सोडतच नाही आहेत महिलांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागत आहे अतिशय नोकरदार वर्ग आज पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक आहे आणि महिलांचे प्रश्न त्यांना समजणार कधी सकाळ रात काही रात्री आंघोळ्या करून झोपणार आहेत का महिला तुम्ही विचार करा आज कपडे धुणं पाण्या सगळी कामं ही पाण्यावर अवलंबून असतात आणि त्या कामासाठी त्यांना रात्ररात्र जागा राहावं हो लागतंय सकाळी उठून परत जॉबला जावं हो लागतं आहे हे किती दिवस चालणार सत्र काही मान्यवर मंडळींनी स्टेटमेंट दिलेलं आहे गेले दोन वर्षापूर्वी की आम्हाला सत्ता द्या आम्ही पिंपरी चिंचवडकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवू मला आत्ता नाव घ्यायचं नाही आहे परंतु आता सत्तेत बसल्यावर त्यांना या गोष्टीचा विसर पडला का काय हे मला नक्की आठवण करून द्यायची आहे किंवा काही वेळेस त्यांना आम्हाला स्मरणशक्तीच्या गोळ्या पाठवल्या पाहिजेत की त्यांची स्मरणशक्ती जरा वाट पाहिजे की आपण काय काय आश्वासनं पिंपरी चिंचवडकरांना दिलेली आहेत दुसरं म्हणजे आज पिंपरी चिंचवडमध्ये पाच पाच आमदार आहेत पण पाण्याच्या प्रश्नावर एकही जण बोलायला तयार नाही आहे मग फक्त मतं मागण्यापुरती हे दारात येतात का आमचे प्रश्न मेन म्हणजे महिलांचा पहिला प्रश्न हा पाण्याशी निगडीत आणि तो त्यांनी लवकरात लवकर सोडवावा तीन प्रमुख मागण्या आहेत आमच्या आम्हाला रोज पाणी पाहिजे आणि रोज सकाळीच पाणी पाहिजे संध्याकाळचं पाणी बंद झालं पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर सुरू करावं नाहीतर तीव्र आंदोलन चा इशारा हा आम्ही प्रशासनाला देणार आहे